नमस्कार मित्रांनो, आज माझा बरेच दिवसानंतर न्यू ब्लॉग आहे. तर आता आज मी लवकर स्वयंपाक केलेला आहे, कारण की आज माझ्या मिस्टरला लवकर भूक लागलेली आहे. सकाळी आज लवकर जेवण केले आहे. तर चला तर मित्रांनो, आज मी बरेच दिवस का खूप दिवस झाले ब्लॉग बनवलेला नव्हता. तर आज मिस्टरला माझ्या भूक लागलेली आहे लवकरच, तर मी त्यांच्यासाठी केलेला आहे बघा मसाला भात. आणि ते बाहेर बसून आहेत, कधी आणते कधी आणते जेवायला. त्यांना जर का लवकर जेवायला दिलं असतं तर मग नंतर रात्री जेवण वगैरे करत नाही त्यांनी.
आम्हाला भेटलं होतं तसं एक परम टोकन होतं.
हे बघा,
त्यांना बी तसंच केलं ना, परम टोकन जास्त काहीच नाही दिलं, खूप मेहनत घेतली लोकांना.
त्यांच्यासाठी आणलेला आहे मसाला भात.
ते श्वानचं कसं आहे, श्वानचं,
हो, हे मसाला भात.
हा श्वानचं कसं आहे, तसं श्वानचं बी सेम तसंच होतं.
आज त्यांना मी बाहेरच दिलेला आहे जेवायला. हे बघा, हे आमच्या घराकडलं संध्याकाळचं वातावरण.
हा, श्वानचं बी तसंच समजा समोर जाऊन कारण ते हे फार्मिंगवाले जे आहे ना, त्याला देतच नाही.
सिजू ये इकडे, इकडे हे घे, भात केला, ये लवकर सिजू. आमच्या सिजूकाला बी मसाला भात खूप आवडतो.
जसं हे पिक्चर त्या फार्मिंगवाला होता
मला तर आवडतेच, कारण की स्वयंपाकाचा कंटाळा आला की भात करायचा असे माझे सासरे म्हणतात.
तसंच ते आम्हाला परम भेटलं, आमचं 78 टोकन भेटलं त्याचे फक्त 78.
स्वयंपाकाचा कंटाळा आला की झाला मसाला भात. चला तर मित्रांनो, माझा छोटासा ब्लॉग होता.
जुन्या वयाची मेहनत घेतली त्याच्यावर.
चला तर बाय.